नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta न्यूज.
तालुका कराड या मुख्य रस्त्यावर ग्रामपंचायत बनवडी, MSEB, Mahavitaran पारेषण विभाग, कोयना वसाहती आणि दौलतराव आहेर कॉलेज यांसारखी महत्त्वाची संस्था नसूनही रस्त्यांची परिस्थिती अत्यंत दयनीय झाली आहे. एकीकडे बनवडी गावाला आदर्श व सुंदर गाव म्हणून पारितोषिक मिळाले असले तरी दुसरीकडे गावाच्या प्रवेशद्वारावरच खड्ड्यांनी नागरिकांचे नाकीनऊ आणले आहे. सरकारने राज्यातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी तब्बल 400 कोटी रुपयांचा निधी मंजूर केला असतानाही कराड येथील सार्वजनिक बांधकाम PWD विभाग मात्र सुस्त असल्याचा आरोप करण्यात आला. याच निषेधार्थ आज रयत क्रांती संघटनेच्या कार्यकर्त्यांनी बनवडी ओगलेवाडी रस्त्यावरील खड्ड्यांना हार घालून आणि फुले वाहून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. या अनोख्या आंदोलनाने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. संघटनेचे कार्यकर्ते सचिन नलावडे यांनी इशारा दिला की येत्या 7 दिवसात हा रस्ता दुरुस्त केला गेला नाही तर बांधकाम विभागाच्या कार्यालयालाच हार घालून आंदोलन करण्यात येईल. नागरिकांचा संताप दिवसेंदिवस वाढत असून प्रशासनाने तातडीने रस्त्याची दुरुस्ती करून नागरिकांना दिलासा द्यावा अशी मागणी होत आहे. Tejwarta प्रतिनिधी विवेक बारमन, कराड, सातारा.
या बनवडी रस्त्यावर रस्ता कुठं आहे आणि खड्डा कुठं इथल्या लोकांना समजत नाही. काल परवा या रस्त्यावरती एक महिला गाडीवरून जात असताना पडलेली आहे. PWD विभागानं, महाराष्ट्र शासनानं जवळपास 400 कोटी रस्ते खड्डे दुरुस्तीसाठी दिलेले असताना अद्यापर्यंतचा कराडचा सार्वजनिक बांधकाम विभाग जागा झालेला नाही. त्याला जागा करण्यासाठी आज या रस्त्याला आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केलेली आहे. येत्या 5-6 दिवसामध्ये जर PWD विभागाने हा रस्ता दुरुस्त केला नाही तर तिथल्या अधिकाऱ्याच्या खुर्चीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण आम्ही सर्व लोक करणार आहोत.